कशा प्रकारे खड्डे पडलेत. तर चाललेलो आहोत आपण आता नेरळला. बघा कशा प्रकारे बघू शकता मित्रांनो, आमच्या किचनची साफसफाई झालेली आहे पूर्णपणे.
इथले घे जा, इथले घे जा.
घेते आवाज झाला. सकाळी सहा वाजल्यापासून आम्ही दोघी पण किचन ओटा धुवायला, सामान वगैरे काढायला लागलेलो.
खुर्ची आहे रे बाबा, तिकडले
बघा सगळं किचन ओटा वगैरे झालेला आहे, अजून आंघोळ नाही झाली. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आहे गुरुवार. काल बुधवारी जास्त पाऊस असल्यामुळे आम्ही घरची कामं आवरून घेतली, भांडी वगैरे सर्व घासून घेतलेत. थांबा मी तुम्हाला दाखवते, कालच्या व्लॉगमध्ये आलीच असेल तरी पण पुन्हा दाखवते आज. हे बघा संपूर्ण बेडामध्ये सगळीकडे भांडीच भांडी आहेत. जेवढी पण किचनमध्ये भांडी होती ना सर्व घासून घेतलेत मी. आणि आमच्या आईनी सुद्धा अर्धी, आम्ही दोघींनी मिळून सर्व भांडी वगैरे घासली. आणि आज पहाटे लवकरच पाच वाजता उठलेले किचन वगैरे साफ करायला.
बोलला म्हणजे झोपवला तो जाऊन झोपला.
बघू शकता तुम्ही किचन साफ केलेलं आहे आम्ही,
म्हणलं बाबू आपण झोपू चल आता दुपारचे झोपू चल म्हणलं. झोपला झोपला उठला परत उठला भात चारला जरासा.
ऑल क्लीन.
तर का म्हणतो आई माग बघ काका आला बोलतो, माग बघ काका आला बघ बोलतो.
आणि या इडल्या घेतलेल्या आहेत नाश्त्यासाठी इडलीवाल्याकडून.
हा आता बरं आहे, फरक पडायला.
आणि हा भाजीपाला सकाळी दारावर विकायला आलेला,
अजून ते त्या चालीला गेलतो ना, त्या त्यानं काही अगोदर पाणी झोप चालू होती, ते लागलं चाल कापाला लागलं तर ते लवा होता ना, लवा कडक ना, तो डायरेक्ट डोल्यानंच डोल्यानंच बसाकला.
ओनली रुपीज एटी, ऐंशी रुपयामध्ये आलेला आहे. आणि आमच्या मम्मीने कॉल केलेले आहे, आई बोलतात फोनवर. हे बघा ही काकी आहे माझी, कॉलवर बोलते.
तो डो ते तिथे तुझं घर आहे ना तिथे तिथं राहतात ना ते, तिथे गेलं तिथे भाऊ होतं तिथे डोळ्याला बाहेर आला.
बघू शकता काकीचा कॉल आलाय सकाळूच सकाळूच. आणि इकडे पण रूममध्ये कपडे वगैरे आहेत, सुकत टाकलेत आम्ही.
तेव्हा बाबा लावलं माझ वाला काय होतं समजलं नाही.
तर चला आज जायचे मला मार्केटमध्ये, नेरळला चालले मी. काल जाणार होते, काल पावसामुळे मला जायला नाही मिळालं, पण आज जाईल मी. तर दाखवेल मी तुम्हाला मार्केटमध्ये गेल्यावरती काय काय शॉपिंग करते किंवा नेरळचा मार्केट कशा प्रकारे भरतो तो. तर बुधवारी भरतो ॲक्च्युली, पण काल पाऊस असल्यामुळे गेले नाही. तर नेक्स्ट कधी मी बुधवारी गेले तर तुम्हाला दाखवेल मी पूर्ण बुधवारचा बाजार नेरळचा. चला जाऊया मग आता नेरळला. Bye bye.
तर मित्रांनो जायचं आहे नेरळला, पण आता वेळ आहे साईकडे जायची. सकाळी त्याला चारा वगैरे घातलेली आहे. आज ऊन भरपूर पडलंय मस्तपैकी, सर्व गोदडा वगैरे धुवायला काय हरकत नाही, पण पाऊस येऊ शकतोय. तर बघू शकता साई मित्रांनो उभा आहे जस्ट. साई येऊ, मला आवाज देतो येण्यासाठी सांगतो. बघू शकता जवळ येण्यासाठी तो मान हलवत होता. साई बघा कशा प्रकारे तो जवळ येण्यासाठी सांगत आहे, पण मी जरा लांबूनच असते त्याच्या, कारण की सांगू नाही शकत कधी काय होईल. तसं ॲक्च्युली भरपूर राग आहे याला, सहसा कोणाला हात लावून देत नाही. काय हवंय? अजून चार पाहिजे, अजून चार पाहिजे वाटते त्याला. ठीक आहे, तर मी त्याला अजून चार टाकते. ठीक आहे बस. बघा मित्रांनो, साईला आमच्या चारच पाहिजे होती म्हणून तो मान हलवत होता इकडून तिकडून. आता चार खायला लागला तर झाला शांत बिचारा. साईकडे बघ, साई या. साईला भूक लागलेली मित्रांनो, बघू शकता तुम्ही कशा प्रकारे साई मान हलवून सांगतो की मला खायला वगैरे दे. तर आता आपण साईचं तर आवरलेलं आहे, आत्ता जाते मी राणीकडे. चला मग तुम्हाला दाखवते राणी आणि छोटी काय करते ते. तर मित्रांनो आमचा बाबू दादा उठलेला आहे, आत्ता जस्ट उठले आणि बाबाच्या सोबत बिस्किट खातोय. यो खातोय आमचा बाबू दादा बिस्किट. बाबू बिस्किट बघू, दाखव दाखव, हाय कर, हॅलो कर, हॅलो
हॅलो,
सांग मी बिस्किट खातोय.
मी बेसे खाते है.
तर आज उठल्यापासून बाबाच्या मागे आहे, काल पप्पाच्या मागे होता तो, आज पप्पा कामाला जातील त्याचे, त्याच्यामुळे आज तो पूर्ण दिवस बाबाच्या सोबतच असणार आहे. आणि आत्ता जस्ट मी घराबाहेर जात जात चाललेले आहे आपल्या राणीकडे. तर दाखवते मी तुम्हाला राणी काय करते ते. आणि पावसामुळे जरा चिकट झाले आमच्या अंगणवाडी, जस्ट ओपन झाले आणि आई झाडू मारतात अंगणवाडीतल्या. आत्ता चाललोय राणीकडे, तर बघूया राणीची चार वगैरे खाऊन झाले की नाही. नाही, तिला पण भूक लागली आहे, ती पण मान हलवते मला टाक चार. तर आता टाकते राणीला चार आणि छोटीला पण टाकते.
You can see छोटी साखरेची थोडी आणि this is the big pot. हात लावू राणे, हात लावू, हात लावू. अजून पण हात लावून नाही देत ती. बघा तुम्ही, आज थोडी जास्त टाकले तिला चार, कारण की मी जाणार आहे नेरळला. नंतर आप्पा थोड्या वेळाने येतील पुन्हा त्यांच्याकडे लक्ष मारायला. बाबू आणि आप्पा दोघे एकत्र असल्यावर ते बाबूंना, बाबू म्हणजे आप्पांना एकत्र एकट्याला सोडत नाही, त्यांना घेऊन बसायला सांगतो. मग त्याच्यामुळे त्यांना जास्त बाहेर जाता येत नाही. तर चला आता जाते मी घरी. तर नमस्कार मित्रांनो, आता आम्ही निघालेलो आहोत घरून शेड पावसात. बाबू रडेल म्हणून आम्ही शूट नाही घेतला, आम्ही गपचूप निघालो तिथून घरून. आणि आता चाललोय नेरळला. चला तर मग नेरळमध्ये गेल्यावर तुम्ही सांगते काय काय खरेदी करतो आम्ही ते. तर बघू शकता मित्रांनो, शेड घालतात कोण रेनकोट कोण रेड. आणि दहिवलीच्या पुलाची इथं आलोय आणि पावसाने हजेरी लावलेली आहे. आता मी घेतले छत्री. दोन दिवस पूल पाण्याखाली होता. तिकडून येते बस. हवा पण सुटले थोडीफार.
तो पूल कागदावर पाणी.
हो, दोन दिवस होता ना पुलावर पाणी. बस गेले, टेम्पो गाड्या वगैरे सगळे येतात. हे बघा. तर चला जातो आता मी नेरळला. क्विक स्टार्ट वरती आहे. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही दहिवलीचा ब्रिज आणि ब्रिजवरती पडलेले खड्डे वगैरे बघा कशा प्रकारे खड्डे पडलेत. तर चाललेलो आहोत आपण आता नेरळला. पाणी खूप कमी झालंय.
तर बघू शकता मित्रांनो, लागलाय गेट आणि आम्ही आलो ना तेवढ्यात गेट उघडलेलं आहे. बा किती लांबपर्यंत ट्रॅफिक लागले बघू शकता तुम्ही. शिंदेवाडीपर्यंत लागलेले ट्रॅफिक. और ये आए हम अभी गेट के पास नहीं पहुंचे. भाजीपाला खाण्याचे मस्त आहे ना बस सिनियर सिनियर सिटीजनसाठी. तुला ना दाखवतो तू इथे ये. तर जस्ट आता आलोय आम्ही बाजारामध्ये आणि आलोय गणपती साडी सेंटरमध्ये. आमच्या वहिनीबाईसाठी साडी घ्यायला आलोय. मी चॉईस करतोय साडी, बघू शकता तुम्ही.
मंगळवारची गाडी ठीक आहे, चारशे पंच्याहत्तर कमी होते. लाल कलर ऑप्शन नाही, दोनशे नव्वद. कितीला?
रेड कलर नको, शेड कलर.
तू घेते ते मग तू चांगला का मला घेतो जयशाला.
स्टॉक भरपूर आहे बा. तर जस्ट आता आलोय आम्ही बाजारामध्ये आणि आलोय गणपती साडी सेंटरमध्ये. आमच्या वहिनीबाईसाठी साडी घ्यायला आलोय. मी चॉईस करतोय साडी, बघू शकता तुम्ही.
मंगळवारची गाडी ठीक आहे, चारशे पंच्याहत्तर कमी होते. लाल कलर ऑप्शन नाही, दोनशे नव्वद.
प्रांजलीला गेले बांगड्या भरायला, बघू शकता.
हो
मम्मीने सांगितलंय जरा गच्च गाळा भरायला.
गज भरा सांग नाही.
बिचारीची हॅरेसमेंट चालू आहे.
यच रांगली झाले होय दोन.
हा थांबा, मला बघून दे, नाही तर एक हाताची होईल पंचायत. हा
नरम येतात, बाहुली येते.
बाहुली
ते चालते ना बित्त्या.
नाही नको नको टाकूच नको.
ते नाही बोलते ना, त्याला नाही चालत ना.
अगं तिला अलर्जी, परत काढ घाल काढ घाल किती करशील तू.
अगं म्हणजे ह्या बांगड्या खडं जातात ना बाई बापाच्या भाकरीमध्ये.
बघू त्या पितळ
पितळ्याचे दाखव
का तुला खंची घ्यायची मला नको
बघू तर. घेतलेले आम्ही साड्या, बघू शकतो. तुला कोण दाखवतो, दिसतो का इथं? मी दिसते ना.
चला मी लोक बघतील ना बघतील बाजार.
आणि आता आम्ही निघालोय बाकीचे शॉपिंग करायला. नवीन सुनबाईसाठी नवीन साडी.
मेथी बरी वाटते ती बघ, बघू लगे. चल मेथी बघू, मेथी मेथी
मम्मी चालली मेथीची भाजी बघायला. इकडे एक चप्पल आहे दुकान.
मोबाईल ठेवला माझा.
हो चालेल. आता फिरतो आम्ही मार्केट एरिया.
आणतो जेवायला तुला. ठीक आहे, येले तू त्याला मोबाईल पकड.
मार्केटमध्ये येतो आम्ही आणि बघू शकता इथे मावशी विकत आहेत भाजीपाला. बिचारे आजोबा सोबत रिक्षा ट्रॅफिक. काय शॉपिंग केली?
साड्या घेतल्या, बांगड्या भरल्या,
साड्या घेतल्या, बांगड्या भरल्या, साड्या घेतल्या.
अजून घ्यायचं बाकी आहे जरा.
हाय चालू आहे बाकी सर्चिंग चालू है आमचा, किधर क्या मिलता है वो. और एक हम मेहमान आने वाला है हमारा, उसको देख कर जा रहे हैं हम लोग. हा ना, चोरला बिरला तर. आलो आम्ही मार्केट एरियामध्ये आहोत, इकडून तिकडून फिरतोय. बुधवारचा बाजार तो बुधवारचा बाजार, एरवी आला तर खालीच असेल.
पण तशी बरोबर आहे ग काऊला ना ग.
हम्म, बरोबर आहे.
मस्त आहे पण
पैर पोछने का है.
तुला तर माहिती आहे ना ते चोवीस सव्वीस फ्रॉक जमते चोवीस. हे तर परफेक्ट आहे टॉप.
टॉप परफेक्ट आहे ना, मग खालचं चेंज करून घे ना. कलर घे ना वेगळा, तिचा बी तो स्किन कलर पिंकी वाले ये नको चटर पटर.
बघू ना दाखवू. हम्म, असं काय असं काय.
मस्त आहे बाई मग.
हम्म, असं नाही याच्यातून
हे असं ते फ्रॉक आहे बघ.
नाही नको.
नाही योच घ्यायचं, यो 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 फिक्स नको कशाला कलर.
याच्यातून कलर दाखव.
बरं चोवीस होईल चल.
किती नंबर आहे का? चोवीस होईल पण होईल
कलर पण नको बघू, मस्त आहे.
सव्वीस होईल तिला.
अय दीदी
म्हणजे तशी आठ वर्षाची आहे पण ती एकदम लुकडी आहे ना.
आता साईज बघा ना, तुम्हाला अंदाज भेटेल.
हम्म
कोणत्या देऊ?
नाही योच घे, योच घे, योच बघ.
होईल तशी होईल.
हम्म होईल. काऊ दीदीच्या कपड्यांची शॉपिंग.
जॅकेटवाले चांगले वाटतात.
हॅलो
आपण जॅकेट आहे वाटतं डबल. हा तो घालून हा पण घालता येईल, नुसता हा पण घालता येईल ना त्याच्यावर.
योगी हॅलो
हम्म.
तो पण खोलून बघ ना मग.
हा बा, हा मस्त आहे पण लांब होईल गं ही.
प्लाझो टाईप मध्ये.
मला असं वाटतं सव्वीस आहे ना.
हॅलो
हम्म गलेल वाटतं. गल गल्ली तरी पण इथून जॉईन करता येईल मला असं ना, कधी पण
बांधायला नाही.
हॅलो मग कर ना तुझ्या.
घालता येईल ना.
हा
हॅलो
काय यांची प्राइस? पण तशी बरोबर आहे ग काऊला ना ग.
हम्म बरोबर आहे.
मस्त आहे पण
पैर पोछने का है. तुला तर माहिती आहे ना ते
चोवीस सव्वीस फ्रॉक जमते चोवीस. हे तर परफेक्ट आहे टॉप.
टॉप परफेक्ट आहे ना, मग खालचं चेंज करून घे ना. कलर घे ना वेगळा, तिचा बी तो स्किन कलर पिंकी वाले ये नको चटर पटर.
बघू ना दाखवू. हम्म, असं काय असं काय.
मस्त आहे बाई मग.
हम्म, असं नाही याच्यातून नाही नको.
हे असं ते फ्रॉक आहे बघ.
नाही योच घ्यायचं, यो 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 फिक्स नको कशाला कलर.
याच्यातून कलर दाखव.
बरं चोवीस होईल चल.
किती नंबर आहे का? चोवीस होईल पण होईल
कलर पण नको बघू, मस्त आहे.
सव्वीस होईल तिला.
अय दीदी
म्हणजे तशी आठ वर्षाची आहे पण ती एकदम लुकडी आहे ना.
आता साईज बघा ना, तुम्हाला अंदाज भेटेल.
हम्म
कोणत्या देऊ?
नाही योच घे, योच घे, योच बघ.
होईल तशी होईल.
हे वाटतं.
हम्म होईल.
काऊ दीदीच्या कपड्यांची शॉपिंग.
जॅकेटवाली चांगली वाटते. आपण जॅकेट आहे वाटतं डबल. हा तो घालून आपण घालता येईल, नुसता आपण घालता येईल त्याच्यावर.
हॅलो.
हम्म.
तो पण खोलून बघ ना मग.
हा बा, हा मस्त आहे, पण लांब होईल ही.
प्लाझो टाईप मध्ये.
मला असं वाटतं सव्वीस आहे ना.
हॅलो.
हम्म, गलेल वाटतं. गल गल्ली तरी पण इथून जॉईन करता येईल मला असं ना,
बांधायला ना.
हॅलो.
कधी पण घालता येईल ना.
हा.
हॅलो, काय यांची प्राइस?
खोकल्याला बोलत
सगळे लावून एकत्रच दिलं आपला.
अरे देवा,
काय झालं? हो.
साडीला अडकला फक्त.
नाही तिला दादा बघ नाही.
हे आहे माझे कॉलेज फ्रेंड.
कालपासून फोन करतोय, फोन नाही लागत.
काय बोलता? इथं कसं काय? हा येत नाही.
आई बाहेर उभ्या आहेत बघा.
मॅडमने आमच्या घेतल्या साड्या आणि आता घेते ब्लाऊज पीस.
हो, मार्केटला आहे.
ते आहे कुठं तिला विचार. काय बोलतो? हॅलो, तुम्ही बघू शकता मित्रांनो, हे प्लास्टिकची फुलं आहेत, साठ रुपये डझन बोलतात. आम्ही आणलेत मुंबईवरून, पस्तीस रुपये डझन. भाव तर तुम्हाला समजू शकतो. आणि इथे आहेत गोसाळी, शिरवळे आणि काकडी.
नाही बाजारात नाही आलं. हिचा बघ काय चाललं.
बहीण आहे.
म्हणजे जुनी बाई नको दिसायला, नवीन दिसायला. हा ना. हा, एकट्या कपाटात पडले बाहेर.
तर आता आम्ही आलोय नेरळमधून शॉपिंग करून मार्केटमधून. बघू शकता तुम्ही पिशव्या. अरे नाही, काल काढला, शूट करायला नाही भेटला. हे मम्मी आहे, एक अंजली आहे, सोबत नेरळ स्टेशन. इंजिन चालू होतंय.
तर नमस्कार मित्रांनो, आता मी जस्ट आलेली होते घरी आणि बाबूचे आंघोळ वगैरे केले, बघू शकता तुम्ही. आता बाबू दादा चाललाय समाप्तीला श्रावण महिन्यामध्ये.
आपण ट्रेनला चाललो.
चल
हो ट्रेनला चालले, तो चालला बाबाच्या सोबत.
बाय बाय बाय.
चल
बाबाने तू चाललाय ना?
दोन दोन मम्मी पण चालले.
मग मी नाही येत, मी जाऊन आले, आता तू जा बाबाच्या सोबत.
चल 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 चला चल चला.
चला बाय बाय,
अरे लय चढी का तिथं पोरा घेतली उठून घेतलं पोरा घेतली.
चला बाय बाय.
Bye bye
इकडे बघ बाबू दादा, बाय बाय.
bye bye.
तू कोणाला पटे चाललाय इकडं ट्रेनला?
ट्रेनला
तर बाबू दादा आता जस्ट गेलेला आहे समाप्तीसाठी आणि आता जेवण वगैरे झाले बनवून आमचं. थोडी भांडी लावायची बाकी आहेत, अर्धी आमच्या आईने लावून घेतलेली बघा. मी आईला किचन पुरा सेट झालेला आहे आपला. लावायची भांडी आणि भाजी व्हायची. जेवण म्हणजे भात वगैरे झालेलं आहे, फक्त भाजी व्हायची, वरण वगैरे पण सगळं आहे. तर चला आता बनवते भाजी. Bye bye.
बापा केलता
मग बाप्पा करायला गेला मग तू कशाला रिटर्न आला?
नाही.
मग ते काय करतोस तू? तू वेडा आहेस बाबू दादा.
दगड.
देवती गेली एकच नाही आला.
गेले नाही आमचा बाबू दादा गेलेला समाप्तीसाठी, तर तो रिटर्न आलेला आहे. आता परत थोड्या वेळात जाईल. बाबाला घेऊन आला तो रिटर्न.
सिंगल टाक
गादी झोपू ना, गादी टाकू माझी. हा माझी गादी टाकू, गादी झोपून बघू दोघं जण दोघं दोघं गादी झोपून
लावला सिंग झोपायला आलं तो बघ.
गादी टाक. शिंगा लावायची, शिंगा लावली शिंगा लावून पोरांनी बघा
सिंगम सिंगम बघला
किती नाव टंकी आहे रे तू?
बघला
तुझ्या बहिणीत काय असतं यायला बोऱ्या
कार्टून नाही बघायचा.
तुला सिंगल का
खाली खाली परत तेव्हा माहिती ना उडी मारली. चल गादी टाकू, चल गादी टाकू माझी.
झोपायला ना तुला?
आपण गादी टाकून दोघं झोपून बघू. चल उठ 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 मग पोरं आता उठा, आपण गादी टाकायची, गादी टाकायची.
झोपायला ना तुला बच्चा?
आता मग पोर इथं उभं राही ना, आता गादी टाकायच्या, आता गादी टाकायची आणि दोघं झोपून लगेच.
कसं दाखव. ओय बच्चा. टांग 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 टांग.
काय कर त्याकडे सरकू दे.
ते उशी इकडे घे.
अरे दुपारी त्याला झोप आली तरी बघत होता बोल. मग डोले एक एक मिटत तरी बघत, म्हणजे किती मोठी जरा त्याची बघत होता कुठून बारकी आई नाही का जेवली, एवढा टाइम झाला तरी तो बघत होता.
थांब,
दोन दोन वाजलं,
पावणे तीनला झोपलाय.
चल झोपायचं का? गुड नाईट करतो का आता?
दहा दहा वाजल्यापासून बघत होता.
बाय बाय कर, चल बाय बाय कर. इकडं बघ बाबा, जा कसं बाय बाय कर. होय पहिले बाय बाय कर ना तर मम्मी घालवेल. नाही ना मग ठीक आहे घालवतो. बाय बाय नाही करत का? करतो. इकडे बघ, इकडे बघून बाय बाय करायचा.
Bye bye.
बोल बाय बाय कर, बोल ना
Bye bye.
Bye bye. तर हॅलो एव्हरीवन, आत्ता मार्केटमधून आल्यावरती थोडं दमल्यासारखं झालं आहे आणि त्यात झोप पण पूर्ण नाही झाली, त्याच्यामुळे व्लॉग मी इथे सेंड करते. Bye bye.